तर काय झालं, आमची मका द्यायची होती. कशी द्यायची होती? अं,
ती आता ह्या का चौदाशेनी हाया चालू.
नाही नाही म्हणजे डायरेक्ट असं आपलं
डायरेक्ट द्यायची या गुंट्याव, गुंट्याव द्यायची या.
हा गुंट्याव. हम्म
आणि ह्या का परुसभर असा हात केला तरी पुटभर वर या.
हो, मकाच मकाच तुम्ही अशी लाईव्ह बघू शकता.
हा लबाड नाही काय नाही.
नादच खोळाय त्याला दोन कंस, कंस पण तुम्ही बघू शकता हो का.
हा हा कंस कंस.
आणि ही अशा प्रकारची कंस आहे, दोन दोन कंस आहे ते हो का.
पाटान जास्त मी मम्मी मम्मी
हा
प्रत्येक मकरा दोन कणीस आहे हो का, तुम्ही
हा
मम्मी
बघू शकता हो का सगळं असं.
हो,
आणि आमची मका बरीच आहे, म्हणजे दोन आणि खालची बारीक आहे अजून.
दोन एकर आहे ती बारीक आहे.
मम्मी पाटान जास्त मेहनत केली ती म्हणल्या एवढं तर यायचंच होतं की.
हा कशाने?
पाटान जास्त वाकून वाकून
आणि कोणाला
<laughs>
आणायचा.
कोणाला जर घ्यायची असली तर समक्षात आपलं नजर टाका.
हा
हे
नाही, रानात यायचं डायरेक्ट, आमच्या रानात यायचं. तुम्हाला वाटलं तर बघा.
हा हा
आणि कसं काय कसं म्हणजे असं नाही. आणि जवळची इथली आमच्या काजड, लाकडी, लिंबोडी, भवानी नगर
हो, लिंबुडी उदमायवाडी आणि ही कुठं असतील ढेकळवाडी, ही समक्ष येऊन असं चिपाड आहे ना, हे असं असा हात केला तरी हा का लबाड नाही काय नाही, मका वरच निघती या.
जवळ जवळ. हा हम्म हो का, हो का बघा. हम्म आणि शिलून तास.
हा मग ही माझा सा सात फुटाचा आणि ती वर एक फूट आठ फूट उंच या.
हा
हा लबाड नाही काय नाही. तुम्हाला पटलं तर घ्या, हिथं येऊन ठरवा, मी किंमत नाही सांगू शकत.
हो, नाही नाही जे त्याच्या ह्याने म्हणजे कोण कसं मागतं कोण कसं मागतं.
हा आता बाकीच्यांच्या इथं चौदाशेनी चालू आहे, त्या काय तेराशेनी चालू आहे, धडक बोलतो.
हम्म हा हा
मग तुम्ही समक्ष येऊन बघा, त्यांच्या चालू आहेत त्यांच्या बघा आणि माझी बघा.
हा <laughs> मग काय तर हो, काय असेल ते असेल.
हा आणि तुम्ही रोज घेणारी माणसं आहेत हो, गुरं पाळल्यात आपली, मग त्याच्या ह्याच्यावर तुम्ही ठरवा येऊन.
हो, गुरु पाळ्यात म्हणलं.
होय. हा
परत तुम्ही म्हणला असताना मोडायचं ही, पण आम्हाला ह्याच्या जागेवर दुसरी मका करायची.
दुसरे नाही मोडायला मला होत नाही, वजी उचलत नाहीत, आपलं धडक योजना.
आणि आणि लय हाय हो एवढी आमच्या घरी गुरं किती तीन पाहिले तुम्हाला तर माहिती आहे.
हा हो हा आम्हाला कधी उलीशी असली तरी बाद झाली आपली, आणि आमचे बांधूनच चरते ती हो.
आणि आम्हाला एवढी गरज पण नाही. चला आम्हाला <laughs> आमची दारापाशी हाय आणि दुसरी लगेच टाकणार आहे, तवर ती संपोस तर येईन आमच्या गाईला.
हो हा आम्हाला तुळशीची लग्नाला होस्तवर काय मका लागत नाही काय नाही.
हो आणि हो का कुठपर बघितलं तुम्हाला एक सारखीच मका दिसणार, कारण का
हा कुठवर हो एक सारखी चारी कोपऱ्यासारखं खोकायचंच नाही कोणी अजिबात.
हो <laughs>
हो लबाड नाही बोलणार, काय करायचंय हो युट्यूब वर बोलायचं लबाड.
नाही. आणि तणाव पण द्यायचं होतं, पण कसं गणित झालं आमचं,
टनावर कवा यायची हिन ती टनावर नको, डोक्याला ताण नको.
हा म्हणून डायरेक्ट एकराव अर्ध्या एकराव देऊन टाकायचं गुंट्याव.
गुंट्याव गुंट्याव. हा
हा आणि छान असं चाललं होतं. तर आम्हाला बरेच जण म्हणले फोटोही पाठवा, म्हणून बापूंला म्हणलं चला. बापू म्हणलं चल रेश्मा रानात जाऊ, मस्तपैकी फो व्हिडिओ काढ, फोटो काढ, म्हणजे सगळ्यांना दाखवता येतील.
हा आणि चिपाड आहे ना कुठं खोजाय ते मला दावायचं बरं का. आता माझ्या ह्या बाबळी खाली ना ते तोडूच नका एक गुंटा.
मग ती राहून दे की आपलं घरी घेऊन जाऊ, <laughs> आपलं आपण घेऊन जाऊ.
हा त्या माझे दोन वजन येईन. हा पण दुसरीकडं म्हणायचं असं बोलला आणि तसं बोलला, तसं काय नाही.
आणि दाट धडप आणि चार रांग आहेत, बाकीचे तीन असतात, आम्ही चार टाकलेल्या रांग आहेत.
हा हो चला.
आणि तुम्ही जशी मका टाकली आणि इतकी मोठी झाली तसं माझा व्हिडिओ बघताय. सगळं कष्टाचं फळ आहे, त्याच्यामुळं काय नाद नाही करायचं. आमचं बापूंनी लय दारी धरले ती. <laughs>
आ मला सुमारच नाही हो, अंधार बघित नाही आणि माग बघित नाही आम्ही.
आणि
माग म्हणजे कुठं सांगू का, खर्च किती होतोय बघत नाही, फक्त पीक चांगलं आणण्याला किंमत आहे.
हा
मग तुम्ही ठरवा कमेंट बापूसाठी टाकायची का नाही.
हा आणि
माग बघितलं का लय पैसा होत्यात, मग इकडं बी तितकंच खाली बघावं लागतं, मका बारीक बारीक बारीक.
मग काय तर.
हा त्याच्यासाठी आणि पहिल्यापासूनच माझा नियम आहे.
आणि चला खालून एकदा तुम्हाला नजर दाखवून आणते, आम्हाला जायचंय घरी.
हा येते मोठी मागची मका दावू
आणि खा एक एकर का नाही बारीक आहे, पण ते आम्ही आता लगेच देणारच नाही, आमची टाइम आहे.
नाही त्याला टायम आहे त्यांचं नाही काय.
आणि आमची मोटर पण चालू आहे, विहिरीत पाणी आहे. तिकडची घरापासली मोटर डायरेक्ट विहिरीत पाणी इथं सोडले, कारण का भिजवायचे हो का. तिकडून आली हो का, ही पण इकडं पण कणस इकडे. आता इथं बाजरी आमची शेजारीची आहे. तर आता तुम्हाला मी अशी चालत जाते. आणि तुम्हाला माहिती आहे विर्या ही पोरं सुद्धा होती माझी विर्या घालायला, म्हणजे थोडक्यात मटेरियल. आता ही इकडे सारी मका सगळी शेत सारखी दिसणार तुम्हाला. आणि सगळ्यात शेवट एकदा पावसात हिऱ्या घातला होता, तुम्ही माझा इन्स्टा व्हिडिओ बघितले, ती मका एकर आमचा छोटा आहे, म्हणजे ती अजून एक महिनाभर काय द्यायला येत नाही. पण हे जी दोन एकर आहे ती आता सध्या द्यायची आहे. तुम्ही आमच्या बापूंचं म्हणणं ऐकलं हो का, सगळी मका सेम. आणि कुठपर त्या लिंबापर्यंत आता मी काही चालत जाऊ शकत नाही, सगळी शेत तुम्ही सगळं असं हे करू शकता. नाहीतर व्हिडिओ काढण्याचं कारण म्हणजे काय, मला एक रानात यायला पण मला टायमिंग नव्हता. आणि आली गिरायक आले दोन तीन, तर बापू मला म्हणलं चल रेश्मा तू पण चल, कसं म्हणलं तुझ्या हिशोबाने आपल्या कसं काय करायचं. मी म्हणलं ठीक आहे. तर तू माणसा रविभाऊ का नाही का, तर रविभाऊ नसत्या शेतात, शक्यतो मी आत्या आणि बापू आमचं तिघाच असतं. आणि आमच्याबरोबर अण्णा पण आलाय. अण्णा म्हणला मम्मी चल तुम्हाला खवळायचे ना, कसं किती किती एरिया घालतो या हे करतोय, म्हणून म्हणला मी पण बघाय तू कशी मका आली. चिपाड पण असं आहे आणि कुटीला एकदम भारी कणस हो का, इकडून पण बघू शकता, एक नंबर कणीस आहे.
मम्मी दोन चार कणसं घे आपल्याला खायला चांगलं.
बाय सगळ्यांना.